हे नक्की प्रेम होतं की पाप? एकतर्फी आकर्षण होतं की समाजाला न रुचलेलं नातं? पुण्याजवळील डोंगराच्या कड्यावरून दोघांनी एकत्र जीव दिला, पण मागे उरलं फक्त एक मोठं प्रश्नचिन्ह. पुण्यातील जुन्नर परिसरात नुकतीच एक खळबळजनक घटना समोर आली आहे. श्रीगोंदा येथील 40 वर्षीय तलाठी रामचंद्र पारधी आणि जुन्नरमधील महाविद्यालयात 12वीमध्ये शिकणारी अल्पवयीन विद्यार्थिनी रुपाली संतोष खुटाण या दोघांनीही हातवीज येथील कोकण कड्यावरून उडी मारून आत्महत्या केल्याचं समोर आलं आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पण त्यांनी असं टोकाचं पाऊल का उचललं? त्यांच्यात नक्की कोणतं नातं होतं? आणि त्यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत नेमकं काय सांगितलं? ही माहिती उघड होताच कुटुंबीय, पोलीस प्रशासन आणि सामान्य नागरिक सगळेच हादरले आहेत. रामचंद्र पारधी आणि रुपाली खुटाण हे दोघंही नात्याने एकमेकांचे नातेवाईक होते. वयाने दुप्पट असणारे रामचंद्र हे रुपालीच्या मावशीचे पती, म्हणजेच रुपाली ही रामचंद्र पारधी यांच्या बायकोच्या चुलत बहिणीची मुलगी होती. एकमेकांना घरचं मानणाऱ्या या दोघांनी अचानक इतकं गंभीर पाऊल उचलल्याने अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. काही जण म्हणतात की रामचंद्र यांचं वागणं रुपालीकडे जास्त प्रेमळ आणि काळजीचं होतं. पण हे नातं जसं जसं वाढत गेलं, तसतसं त्यामागे काहीतरी गुप्त होतं. चला आता या दोघांमधील संबंधांची पार्श्वभूमी, त्यांचं मानसिक द्वंद्व आणि अखेरच्या क्षणी त्यांनी लिहिलेली चिठ्ठी या सगळ्याकडे सविस्तर नजर टाकूया. रामचंद्र पारधी हे मूळचे दुर्गावाडी येथील रहिवासी. सध्या ते अहिल्यानगर जिल्हा अहमदनगर येथील श्रीगोंदा तालुक्यात तलाठी म्हणून कार्यरत होते. त्यांचं कुटुंब बऱ्यापैकी मध्यमवर्गीय होतं. त्यात त्यांची पत्नी, दोन लहान मुले, आई-वडील अशा मंडळीसोबत त्यांचा संसार सुरू होता. सुरुवातीला सगळं सुरळीत होतं, पण हळूहळू घरात छोट्या छोट्या गोष्टींवरून वादविवाद होऊ लागले. रामचंद्रची पत्नी तिला जे काही घरात घडायचं ते लगेच आपल्या बहिणींना फोन करून सांगायची सवय होती. कधी रागातून तर कधी तक्रारी म्हणून ती घरातील भांडणं, नवऱ्याचे शब्द, घरच्या पैशांचं गणित सगळं बहिणीसोबत शेअर करत असे. हे लक्षात आल्यावर रामचंद्रला ते खटकू लागलं. आपल्या घरातलं कोणाला सांगायचं, बाहेर चर्चा करून काय उपयोग, हे आपलं वैयक्तिक आयुष्य आहे, तो सतत म्हणत असे. पण पत्नीचं हे वागणं थांबत नव्हतं. त्यातूनच एक दिवस त्याच्या भांडणाचं प्रमाण इतकं वाढलं की त्याचं नातं तुटण्याच्या उंबरठ्यावर आलं. पण खरी ठिणगी तेव्हा पडली जेव्हा रामचंद्रला समजलं की त्याच्या पत्नीचे गावातीलच एका पुरुषासोबत अनैतिक संबंध आहेत. या बातमीने रामचंद्रच्या पायाखालची जमीनच सरकली. जिच्यासाठी मी इतकं केलं, दोन मुलाचं भवितव्य सांभाळलं, तिनेच असा विश्वासघात केला, असा प्रश्न त्याला आतून पोखरत होता.
या घटनेमुळे त्याच्या मनातील चीड, निराशा, अपमान आणि विश्वास हे सगळं एकत्र झालं. त्यातच घरी परतल्यावरही सतत वाद, संशयाचे वातावरण आणि मानसिक तणाव यामुळे रामचंद्रच्या जीवनात शांती नामोनिशाण उरलं नाही. तुझ्या आयुष्यात नवीन तरुण आलाय म्हणूनच तू मला शारीरिक सुख देत नाही, असे आरोप तो बायकोवर करू लागला. रुपाली ही रामचंद्रच्या मेहुणीची मुलगी. पण गेल्या 6 महिन्यापासून रुपाली रामचंद्रसोबत फोनवर बोलायची. आणि ही गोष्ट रामचंद्राच्या बायकोला समजली आणि तिनं ती बहिणीला सांगून दिली. त्यामुळे रुपालीच्या घरचेही तिला रागवायचे. तुझ्या काकासोबत जास्त बोलत जाऊ नको असं तिला म्हणायचे. पण तरीही रुपाली रामचंद्रसोबत फोनवरून बोलायची. गेल्या 6 महिन्यापासून यांच्यातील बोलणंही वाढलं होतं. आणि त्यामुळे कधीकधी ते भेटायचे देखील. परंतु यांच्यातील नात्याचा खुलासा अजूनही कुठे झाला नव्हता. तेव्हाच अचानकच एक दिवस रामचंद्र बेपत्ता झाला आणि इकडे रुपालीही मी कॉलेजला जाते आहे, माझा क्लास आहे, उशीर होईल म्हणून घरातून निघाली आणि तीही परत घरी परतलीच नाही. आपला नवरा गेलाय, 2-3 दिवसापासून घरी परतला नाही म्हणून त्याच्या बायकोने अहिल्यानगरच्या तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार देखील नोंदवली. इकडे रुपाली देखील काही दिवसापासून बेपत्ता झाली होती. आपल्या मुलीला कोणीतरी पळवले असा घरच्यांचा समज झाला आणि म्हणूनच तिच्या अपहरणाचा गुन्हा जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये तिच्या आईवडिलांनी दाखल केला. पोलीस आता दोघांच्याही शोधात होते. अशातच रामचंद्र यांची गाडी 3-4 दिवसापासून जुन्नरमधील कोकण कड्यावर उभी होती. तसेच तिथेच स्त्री व पुरुषांच्या पायातील चपलांच्या जोड्याही पडलेल्या होत्या. त्या गाडीमध्ये मागच्या सीटवर कॉलेजची एक बॅग होती. गाडी लॉक होती. तिथल्या गावकऱ्यांना संशय आला की त्यांनी त्या गाडीबद्दल पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिली. पोलीस घटनास्थळी लगेच पोहोचले. कड्याच्या खोल दरीत शोध घेतला असता सुमारे 1200 फुटावर पथकाला रुपाली आणि रामचंद्राचा मृतदेह आढळून आला आणि त्याच ठिकाणी दोघांच्याही सुसाईड नोट देखील आढळून आल्या. अगोदर रामचंद्रने लिहून ठेवलेली सुसाईड नोट आपण बघूया. मी रामचंद्र साहेबराव पारधी आपल्या आईवडील आणि भावाची मुलाची आधी माफी मागतो. माझी बायको आणि तिच्या नातेवाईकांनी आपल्याला मानसिक त्रास दिला, यामुळे आता जगण्याची इच्छा नाही. माझी बायको लायकीची नाही. ती घरातील सगळ्या गोष्टी फोन करून आणि प्रत्यक्षात सगळ्यांना सांगते. आपण किती चांगलं आणि नवरा कसा वाईट आहे असं ती नातेवाईकांना सांगते. तिने माझी नातेवाईकांमध्ये बदनामी केली. मी 8 वर्ष सगळं सहन केलं.
माझ्या बायकोचे गावातीलच एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते. त्यामुळे तिने आपल्याला कधीच मानसिक आणि शारीरिक सुख दिलं नाही. माझ्या बायकोने आणि तिच्या नातेवाईकांनी केलेल्या माझ्या बदनामीमुळे आता जगण्याची इच्छा नाही. माझ्या मृत्यूला या सर्वांना जबाबदार धरून कठोर कारवाई करा. तसेच अल्पवयीन रुपालीनं चिठ्ठीत काय लिहिलं ते पाहू. माझी आई मला रोज तुझं लफडं आहे असं म्हणत मला त्रास देत राहिली. माझे वडील रोज दारू पिऊन मला मारहाण करायचे. माझे सगळे नातेवाईकही त्यांना सामील होऊन गावोगावी माझी बदनामी करत फिरले. तसंच दातेवाडी येथे गेल्यावर गणेश भालचिन आणि तुषार दाने हे दोघेही मला होटाचं चुंबन घ्यायला सांगायचे. घाणेरडे हावभाव करून माझ्याकडे शरीरसुखाची मागणी करायचे. त्यांची मैत्रीण प्रीती खुटाणही मला मानसिक त्रास द्यायची. त्यामुळे हे सगळं माझ्या मृत्यूला जबाबदार असून त्यांना कायद्यानं शिक्षा व्हावी हीच माझी इच्छा. म्हणजे बघा, या रुपालीने देखील आपल्याच आईवडिलांकडून होणाऱ्या त्रासामुळे आपण आत्महत्या करत असल्याचं म्हटलं आहे. दोघांनीही आपल्या कुटुंबियांना दोष देत आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचललं आहे. गावातील आजूबाजूला विचारपूस झाल्यानंतर ग्रामस्थांनी त्या दोघांमध्येच अनैतिक संबंध असल्याचा संशय आता व्यक्त केला आहे. रुपालीला अनेकदा त्यांनी रामचंद्रसोबत बाहेर बघितले आहे. एक तर नात्यातील काका आणि मुलीचं नातं, त्यात घरी बायकोकडून सुख नाही, इकडे मुलीलाही तुझे बाहेर लफडे आहे असं वारंवार त्रास, दोघंही त्यामुळे कॉन्टॅक्टमध्ये आणि म्हणूनच मिळून या दोघांनीही आत्महत्या केली. किती दिवसापासून दोघंही सोबत होते, आत्महत्या कधी केली हे सगळंच आता तपासात समोर येईल. मुली समान रुपालीसोबत रामचंद्राचे नाते नेमके काय होते याचा तपास आता पोलीस घेत आहेत. त्यांनी लिहून ठेवलेल्या सुसाईड नोटच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला आहे. दोन्हीही कुटुंबियांना बोलावून त्यांची चौकशी केली जात आहे. रामचंद्र पारधी यांनी आत्महत्या करण्यापूर्वी गाडी लॉक केली होती. ही कार टोईंग करून जुन्नर पोलीस ठाण्यात आणण्यात आली आहे. तिच्यातही नक्कीच काहीतरी पुरावे मिळतील अशी आशा सगळ्यांचीच आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, नेमकं या दोघांमध्ये काय संबंध होता हे अजून तर समोर आलं नाही, पण नक्कीच जर यांच्यात अनैतिक संबंध असेल तर हे फार चुकीचं आहे. बायको जर तुम्हाला सुख देत नाही, तिचे बाहेर अनैतिक संबंध आहेत, मग तुम्हीही मुलीसमान मुलीला कसं काय प्रेमाच्या जाळ्यात फसवू शकतात? त्या मुलीकडून फक्त तुम्हाला सुख मिळावं म्हणूनच?
तुम्ही तिला यूज करतात का? जेव्हा तुमचं नातं चुकीचं आहे असं तुम्हाला वाटू लागतं, आपण लग्न करू शकणार नाही, आपल्याला लोक नाव ठेवणार असं जेव्हा तुम्हाला वाटतं, तेव्हा तुम्ही स्वतःही आत्महत्या करतात आणि समोरच्या मुलीलाही आत्महत्या करायला प्रवृत्त करतात. हे फार चुकीचं आहे. जर असं घडलं असेल तर तपासात जे सत्य आहे ते समोर येणारच. या लोकांनी जीव दिला, पण सगळ्यात जास्त त्रास यांची बॉडी बाहेर काढत असताना रेस्क्यू टीमला झाला आहे. या तलाठीमध्ये आणि त्या मुलीमध्ये नेमकं काय नातं असेल? यांनी दोघांनीही सोबत जीव दिला. खाली कमेंटमध्ये सांगा. मला तर हे अजिबात पटलं नाही. चिठ्ठी आई वडिलांची आणि बायकोची बदनामी करणं तुम्हाला पटतं का? खाली कॉमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. आपली मुलगी जर काही चुकीच्या मार्गावर जात असेल तर आईवडील तिचं समजावून सांगतात, कारण तो त्यांचा हक्क असतो. पण नवऱ्यामध्ये जर कुठेतरी माणूस म्हणून अपुरेपणा असेल, संवादाचा अभाव असेल, तेव्हा काही बायका बाहेरच्या नात्याच्या आकर्षणाला बळी पडतात. मग यात नेमकी चूक कोणाची आहे? मुलीची, नवऱ्याची की समाजाच्या नजरेची? तुमचं प्रामाणिक मत खाली कॉमेंटमध्ये नक्की लिहा. ही खरी आणि धक्कादायक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. जसं सत्य हळूहळू उघड होतंय तसं आम्ही ते तुमच्यापर्यंत आणत राहू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा, अन्यायाविरुद्ध आवाज उठवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका सत्य घटनासह लवकरच.